दमदार आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रभावी नेतृत्वावर विश्वास ठेवून परेश ठाकूर व सचिन राऊळ यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. दिनांक पंचवीस जुलै रोजी अलिबागमध्ये शिवसेना आढावा बैठक व भव्य पक्ष प्रवेश सोहळा. अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे दमदार आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रभावी नेतृत्वावर विश्वास ठेवून नागावमधील सुप्रसिद्ध उद्योजक सचिन शरद राऊळ व नागाव ग्रुप ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य परेश एकनाथ ठाकूर यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यांना घेऊन शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी महिला गटनेत्या मानसीताई दळवी, रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केनी, शिवसेना नेते दिलीप शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख शैलेश चव्हाण, जिल्हा महिला संघटिका संजीवनी नाईक, कामगार नेते दिलीप भाई रानवडे, अलिबाग प्रमुख अनंत गोंधळी, रोहा प्रमुख मनोज कुमार शिंदे, जिल्हा खजिनदार सुरेश म्हात्रे यांच्यासह शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या पक्षामध्ये जो उमेदवार विजय झाला, त्या पक्षामध्ये येणं म्हणजे छोटम शेटनी पण काहीतरी गणित लावलं एवढं निश्चित आहे. छोटम सर असा येणार नाही आहे. त्यांनी पण सगळं आकलन केलं. मग सुधीर असेल, आपले त्यांचे सगळे सहकारी असतील, रवी असेल, आमचा माया असेल, हरे असेल, या सगळ्यांनी त्यांनी विचार केला सर्व नक्की काय होणार पुढे आणि योग्य निर्णय घेतला बरोबर. ते आता आपली गाडी बरोबर ते फुल स्पीडमध्ये जाणार आहे, काय चिंता करायची गरज नाही. मी सुधीरला बोललो, या आता आपल्या गाडीचा प्रवास कोणी रोखू शकत नाही आहे, कारण एकंदर विधानसभा मतदारसंघाच्या पलीकडे जे सात विधानसभा मतदारसंघ आहेत फायनल अंतरात त्याच्यामध्ये नक्की चर्चा सुरू आहे. आपले बरेचसे पण सांगतात की छोटं आल्याने शेठ तुझं चिंता दूर झाली, तो निश्चित दूर झाली, पण त्याचा फायदा तुम्हाला देखील होणार आहे. महाड असेल, पलीकडे श्रीवर्धन असेल किंवा पेण असेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी! हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा! महेंद्र शेठ आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
छोटम शेठ आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
राजा भाई आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.